ब्रह्मगिरी पर्वतावर गेल्यानंतर डाव्या साईडला डोंगराच्या कडेला हे जटा मंदिर म्हणून एक मंदिर आहे. हे भगवान शिवशंकराला समर्पित एक मंदिर आहे. पौराणिक आख्यायिकेनुसार भगवान शंकरांनी याच ठिकाणी गुडघ्यावर बसून कातळावर आपल्या जटा आपटल्या होत्या. त्याचे वन आणि खुणा अजूनही आपल्यास बघायला मिळतात आणि यातूनच गोदावरी नदीचा उगम झाला. गोदावरी नदी ही maharashtraतील सगळ्यात मोठी नदी आहे आणि तिला दक्षिण गंगा असंही म्हणतात. तर या दक्षिण गंगेचा उगम या ठिकाणीच झाला असे म्हटले जाते. येथून ही गोदावरी नदी गुप्त होऊन पुढे खाली गंगाद्वार म्हणून एक जागा आहे, तिथे प्रकट होते आणि तिथून पुढे trimbakeshwar येथे कुशावर्त तीर्थ येथेही हे गोदावरी नदीचे पाणी बघायला मिळते. तुम्ही जर कधी trimbakeshwarला आलात तर ब्रह्मगिरी पर्वतावर हे शिवमंदिरास नक्की भेट द्या.